एक. आपल्या घराजवळच्या गणपती मंदिरात जायचं आहे. मंदिर परिसरातील दोन दुर्वा आणायचे. त्या दुर्वा आपल्या दोन्ही हातात घेऊन तुमची जी काही इच्छा असेल ती गणपती बाप्पाला सांगायची, बाप्पाला प्रार्थना करायची आहे आणि हातातील दोन्ही दुर्वांची मिळून एक गाठ मारायची आणि त्या दुर्वा गणेशाला अर्पण करायचे आहे. हा उपाय तुम्ही फक्त मंदिरात जाऊन करायचा आहे. हा उपाय अनुभवसिद्ध आहे. खूप लवकर तुमच्या इच्छा पूर्ण होतील. दोन. आपल्या मुलांची बौद्धिक क्षमता कमी आहे, अभ्यास करून लक्षात राहत नाही, स्मरण शक्ती कमी आहे, तर आईने हा उपाय करायचा आहे. एक स्वच्छ तामण घेऊन त्यात गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून त्यावर गळती पात्रात पाणी घ्यावे आणि अकरा वेळा अथर्वशीर्षचे पठण करावे. पठण झाल्यानंतर ताम्हणातील तीर्थ आपल्या मुलांना द्यावे. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला हा उपाय करा. मुलांची शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट प्रगती होते. तीन. आपल्या मुलाच्या हातात एक लाल फूल व एकवीस दुर्वांची जुडी देऊन गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष किंवा ओम गणपतये नमः हा मंत्र म्हणून ते गणपती बाप्पाला अर्पण करावे. हा उपाय केल्याने मुलांची स्मरण शक्ती अधिक होते. चार. विवाहात अडथळे, विलंब होत आहे, विवाहयोग लवकर जुळून येण्यासाठी संकष्टी चतुर्थीपासून एकशे वीस दिवस मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र रोज सकाळी म्हणायचा आहे. याने विवाहातील विघ्ने दूर होतील. पाच. तुमच्या मनात सतत नकारात्मक विचार येतात, तर एक छोटा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घेऊन देवघराजवळ बसून त्यावर भीमसेनी कापूर प्रज्वलित करून अकरा एकवीस वेळा विघ्नेश्वराय हे मंत्र म्हणावे. तुमच्या मनातील नकारात्मक विचारांचे वादळ थांबतील. सहा. जर तुमचे मूल आरोग्याच्या कारणांमुळे जास्त त्रासलेले असेल आणि त्याचे काम नीट करू शकत नसेल, तर या दिवशी संध्याकाळी तुम्ही गाय आणि तिच्या वासराला हिरवा चारा खायला द्यावा. असे केल्याने तुमच्या मुलाचे आरोग्य सुधारेल तसेच शिक्षणात प्रगती होईल. सात. जर तुम्हाला तुमची बौद्धिक क्षमता वाढवायची असेल तर या दिवशी संध्याकाळी श्री गणेशाची विधिवत पूजा करून त्यांच्यासमोर तुपाचा दिवा लावून या मंत्राचा जप करावा. मंत्र पुढीलप्रमाणे आहे. मेधोलकाय स्वाहा. या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने तुमची बौद्धिक क्षमता वाढेल. आठ. जर तुम्हाला तुमची सुख समृद्धी वाढवायची असेल तर त्यासाठी या दिवशी एका भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडी हळद टाकावी.
हे पाणी गायीच्या पुढच्या दोन्ही पायांना अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या सुख समृद्धीमध्ये नक्कीच वाढ होईल. नऊ. जर तुमच्या मुलाला त्याच्या करिअरमध्ये अपेक्षित यश मिळत नसेल तर या दिवशी तुम्ही हळकुंड घेऊन तो मौली धागा गुंडाळून गणेश मंदिरात अर्पण करा. जर तुम्हाला तुमच्या कामात यश मिळवायचे असेल आणि इतरांपेक्षा पुढे जायचे असेल तर या दिवशी संध्याकाळी गायीला थोडा गूळ खाऊ घालावा. असे केल्याने तुम्हाला तुमच्या कामात नक्कीच यश मिळेल.